वादळातली पाखर, आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
मामा, अख्खं जेवण तयार आहे. पण सायलीने ना एका मैत्रिणीला बोलवलंय म्हणून आम्ही थांबलो.
आता ही कोण मैत्रीण का मित्र आहे?
एका मैत्रिणीला
मी सलोनीला आपली मुलगी मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तिला अंतर देणार नाही.
आता ही कोण मैत्रीण का मित्र आहे?
मराठी नाही
आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तिला अंतर देणार नाही.
तू भोजपुरी फिल्म मध्ये काम करणार?
भोजपुरी? हो. का, काय झालं?
तू भोजपुरी फिल्म मध्ये काम करणार?
हो. का, काय झालं?
सुरेखा, तू तिच्यावरती हात उगारायला नको होतास.
गिरीश, अरे मी सुद्धा माणूसच आहे रे.
सुरेखा, तू तिच्यावरती हात उगारायला नको होतास.
तिने असं उलट बोलणं मला सहनच झालं नाही. तिने असं मी चुकले गिरीश. बोलणं मला सहनच झालं नाही.
ताई, तू काहीही चुकलेली नाहीयेस.
मी चुकले गिरीश.
खरं तर ताई, तू काही सियादीनेच असं बोलायला नको होतं.
तिचं बोलणं चूक की बरोबर हे आपण नंतर बघू.
खरं तर सियादीनेच असं बोलायला नको होतं.
बोलणं चूक की बरोबर, आधी तिला कॉन्टॅक्ट करायला हवं.
तिच्या मैत्रिणीकडे वगैरे चौकशी केली का?
2-3 मैत्रिणींना फोन केला रे, पण त्यांनाही काहीच कल्पना नाहीये. 2-3 मैत्रिणींना फोन केला रे, पण
बरं, ती ज्या कोणाला भेटायला गेली त्याचा नंबर आहे?
मामा, त्याचा नंबर आपल्याकडे कसा असणार?
बरं, ती ज्या कोणाला भेटायला गेली त्याचा नंबर आहे? त्याचं नाव काय म्हणालीस?
त्याचा नंबर आपल्याकडे कसा असणार?
पांडे. हो ना ग?
त्याचं नाव काय म्हणालीस?
हो,
पांडे.
ठीक आहे, ठीक आहे.
हो ना ग?
एवढं काय वाटायची काय गरज नाही का? आत्ता जेमतेम 10:30 वाजलेत रात्रीचे. ह्याच्या आधी सुद्धा ती उशिरापर्यंत बाहेर थांबलेली आहे ना. 10:30 वाजलेत रात्रीचे.
गिरीश, पण भांडून गेली नव्हती रे ती कधीच.
बाहेर थांबलेली आहे ना.
गिरीश म्हणतोय ते मला पटतंय.
भांडून गेली नव्हती रे ती कधीच.
आपण आणखीन थोडा वेळ वाट बघूया. गिरीश म्हणतोय ते मला पटतंय. कदाचित एखाद्या ऑडिशनमध्ये अडकली असेल. आपण आणखीन थोडा वेळ वाट बघूया. कदाचित एखाद्या ऑडिशनमध्ये अडकली असेल.
हॅलो, हां मी बोलतोय. बाहेर आहे मित्राकडे का? हॅलो, हां मी बोलतोय. बाहेर आहे मित्र. ठीक आहे, मी अर्ध्या तासात पोचतो. अर्ध्या तासात पोचतो ना. अर्ध्या तासात पोचतो. अर्ध्या तासात पोचतो.
घरचा फोन
का ते?
गिरीश, तू निघ घरी. तुझी बायको वाट बघत असेल ना? गिरीश, निघ तू. तू निघ घरी.
खरंच?
तुझी बायको वाट बघत असेल ना? निघ तू.
खरंच?
खरंच.
सुरेखा, इथे माझ्या ओळखीचा एक इन्स्पेक्टर आहे. सुरेखा, मला असं वाटतं त्याला प्रत्यक्ष भेटून इथे माझ्या कल्पना देऊन येतो. मला असं वाटतं त्याला प्रत्यक्ष भेटून आलोच देऊन येतो.
ठीक आहे,
आलोच.
ताई, एवढा विचार नको ग करू. सिया दिल येईलच एवढ्यात. ताई, एवढा विचार नको ग. माझ्याकडे तिच्या एक दोन मैत्रिणींचे कॉन्टॅक्ट्स आहेत, त्यांना फोन करून बघू का? माझ्याकडे तिच्या एक दोन मैत्रिणींचे कॉन्टॅक्ट्स आहेत, त्यांना फोन करून बघू का?
हा माझ्या करिअरचा प्रश्न आहे.
हे बघ, त्याच्या घरी जाऊन तुझं करिअर बनणार असेल ना, तर असं करिअर नकोय मला.
मी माझं करिअर करणारच आहे. At any cost. मी माझं करिअर करणारच आहे. At any cost. मी माझं करिअर करणारच आहे. At any cost. मी माझं करिअर करणारच आहे.
ताई, काय झालं? अजून आली नाही का गं सियादी? ताई, काय झालं? काय करावं आता? अजून आली नाही का गं? काहीच कळत नाहीये. काय करावं आता? काहीच कळत नाहीये.
मलाच कळत नाही अगं, माझं काही चुकलंय का?
मलाच कळत
नाही अगं, जी मी तुम्हा लोकांची कोणच लागत नाही.
माझं काही चुकलंय का?
जी जर ती चुकीचं वागते तर मी नाही का तिला समजू शकत?
मी तुम्हा लोकांची कोणच लागत नाही.
जर ती चुकीचं वागते तर मी नाही का तिला समजू शकत? माझा ना मला वाटतं तुमच्यावर काहीच अधिकार नाहीये. माझा ना मला वाटतं तुमच्यावर सारखं वाटतं की मी तुमची मोठी ताई आहे.
मलाच काहीच अधिकार नाहीये.
मलाच सारखं वाटतं की मी तुमची मोठी ताई आहे.
माझं नेहमी
चुकतं मला वाटतं माझं तुमच्यावर आता काहीच अधिकार आला नाही.
नेहमी
तुम्ही सगळं खूप मोठा झालात ना आता.
मला वाटतं माझं
तुमच्यावर आता काहीच अधिकार आला नाही. सांग ना सायली, खूप मोठा झालात ना आता.
नाही तुम्ही
मी कोणच लागत नाही ना तुमची. सांग ना सायली, माझं काहीच
ताई,
लागत नाही ना तुमची.
अधिकार नाहीये तुमच्यावर. माझा
ताई शांत हो. हे बघ अगं,
काहीच अधिकार नाहीये तुमच्यावर.
तू आमचं सर्वस्व आहे.
ताई शांत हो.
हे बघ अगं, अगं तुझा आमच्यावर पूर्ण अधिकार आहे. आमचं सर्वस्व आहे. प्लीज ताई, प्लीज रडू नकोस ग.
तुझा आमच्यावर पूर्ण अधिकार आहे.
अगं तूच जर असा धीर खचलास प्लीज रडू नकोस ग.
प्लीज ताई, तर अगं
आम्ही कुणाकडे बघायचं ग? तूच जर असा धीर खचलास तर प्लीज अशी रडू नकोस.
प्लीज ताई, आम्ही कुणाकडे बघायचं ग?
प्लीज ताई, प्लीज अशी रडू नकोस.
सायली, सायली, सायली,
मायेची सावली.
देवा, देवा माझ्या सियाला माझ्याकडे पाठवून दे रे देवा. मी ना देवा, मी शपथ घेते यापुढे सियाला कधीच ओरडणार नाही.
ताई कुठे आहेस तू?
बाळा, आपली सिया दीदी अजून घरी आलेली नाहीये ना? पण मी देवबापाकडे प्रार्थना करत होते की दीदीला लवकरात लवकर माझ्याकडे पाठवून दे म्हणून.
ती काय देवाघरी गेलीये?
हे बघ, पोलीस.
सिया देशमुखचं घर हेच का?
हो, इथेच राहतात.
तुम्ही कोण तिच्या?
ताई, काय झालं ग? आणि पोलीस?
मी ना तिची मोठी बहीण सुरेखा देशमुख. का हो?
तुम्हाला जरा आमच्यासोबत यावं लागेल. आम्हाला एक डेड बॉडी सापडली आहे आणि त्या बॉडीसोबत एक पर्स होती. त्या पर्समध्ये सिया देशमुखचे व्हिजिटिंग कार्ड्स आहेत. तेव्हा बॉडी आयडेंटिफाय करायला तुम्हाला यावं लागेल. यांच्यासोबत तुम्ही हॉस्पिटलला या.
नाही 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 सिया नाही.
ओके, तुम्ही यांना घेऊन या, मी पुढे होतो.
सर, घेऊन आलोय त्यांना.
सिया तुमची कोण होती?
आमची बहीण.
बॉडी पोस्टमार्टमला पाठवली आहे, यायला वेळ लागेल.
काय झालं तिला? कसा झाला अपघात?
हा अपघात होता की आत्महत्या हे अजून समजलेलं नाही आहे, पण आमचा अंदाज आहे की ही आत्महत्याच आहे.
नाही, ती आत्महत्या नाही करणार. ती आत्महत्या करणारच नाही. हो की नाही का?
कशावरून सांगताय?
अहो मी तिची मोठी बहीण आहे हो, मला माहीत आहे ना. अहो ती नाही करणार हो आत्महत्या.
ठीक आहे, तुम्ही थांबा. बॉडी आली की नक्की खात्री करून घ्या तीच आहे का ते. ओके मेजर, तुम्ही सोबत थांबा.
Yes sir.
मी पोलीस स्टेशनला जातोय.
Yes sir. बसा ना आपण.
हो हो नमस्कार.
बरं मला सांगा, तिच्याशी भांडण बिंडण झालं होतं का तुमचं?
हो हो, हीच भांडली होती तिच्याशी.
नाही, मी मान्य करते की आमचं भांडण झालं होतं, पण हवालदार साहेब तुम्ही सांगा, जर तुमचं मूल चुकलं तर तुम्ही नाही का हो रागवत त्याला?
अहो रागवतो ना, पण हल्लीचे पोरं अशी गरम डोक्याचे आहेत ना, जरा काही बोललो ना लगेच डोक्यात राग घालून घेतात आणि असलं काहीतरी करून बसतात. बॉडी यायला वेळ लागेल, तोपर्यंत मी राऊंड मारून येतो.
ठीक आहे.
झालं समाधान?
मी काय केलं?
काय केलं? अगं काय गरज होती त्याला सांगायची भांडण झालं म्हणून?
अरे खरं बोलणं चोरी आहे का?
खरं बोलणं चोरी नाहीये, पण ते कुठे बोलावं आणि कुणासमोर बोलावं याचं भान असावं माणसाला.
सायली, गप्प बसा.
तू मलाच बोल, हिला काही बोलूच नकोस.
सायली, इथे प्रसंग काय ओढावला आणि काय चाललंय तुमचं? हा, जरा गप्प बसा ना.
आत्ता गप्प बसे, पण सलोनीपासून किती दिवस लपून ठेवणार आहेस?
घे, सांग आता.
अरे गप्प बसा ना तुम्ही दोघी, का छळताय असं मला? जरा शांत राहा ना प्लीज.
दीदी.
अब बात कुछ समझ में आ रही है. नेल कटर, लिपस्टिक आणि तीही महागडी. अरे वा, हो चांगली कमावती असली तर महागडी लिपस्टिक घेणारच. आणि हे काय चाकू, हा कशासाठी असणार? हा रात्री अपरात्री आपल्या संरक्षणासाठी कामी यावा म्हणून.
हे काय मांडून बसलात?
काही नाही सर, जरा बघत होते काही क्लू लागतो का म्हणून.
मग मिळाला का एखादा क्ल्यू?
हो, ही बघा ना सर, ही महागडी लिपस्टिक, हे नेल कटर, हा चाकू, या सगळ्यावरनं असं वाटतंय की ती मुलगी कदाचित आउटलाईनची असणार.
काय मॅडम, अहो तुम्हाला माहीत नाही का, हल्ली हाय सोसायटीतल्या बऱ्याचशा मुली या वस्तू पर्समध्ये ठेवतात.
Right sir,
आणि हा चाकू म्हणाल तर संरक्षणासाठी ठेवला असणार तिने. म्हणजे ही मुलगी रात्री अपरात्री भटकणारी होती
that's right sir. अहो म्हणून तर मी म्हणाले की मुलगी कदाचित आउटलाईनची असणार.
किंवा कॉल सेंटरमध्ये काम करणारी रात्रपाळीची, किंवा मग नटी.
नटी?
नटी काय आहे मॅडम, हल्ली या Serial चित्रपटातून काम करणाऱ्या मुली शूटिंग आटपून रात्री अपरात्री घरी परततात.
हां
आता त्यांनी स्वतःच्या रक्षणासाठी हे असले चाकू बाळगले तर मला तरी वाटत नाही ते काही गैर आहे, नाही का?
बरोबर
शेवटी स्वरक्षणाचा अधिकार प्रत्येकाला आहे.
आहेच
आणखी काय मिळालं?
सर. तिच्या मोबाईलवरून तिने शेवटचा कॉल कोणातरी पांडे नावाच्या माणसाला केला होता.
पांडे? कोण असेल हा पांडे?
सर ट्रेस करून बघू?
नको, आता नको, आता निघा तुम्ही, उद्या सकाळी बघू.
Okay sir.
आणि हो, हा चाकू घेऊन जा हवं तर.
<laughs> मला त्याची गरज नाही सर. अहो मी कराटे चॅम्पियन आहे, दोघा चौघांना सहजच लोळवीन.
Right, okay then, take care and good night.
Good night sir.
Right.
पांडे, या पांडेचा आता शोध लावायलाच हवा.
मायेची सावली.
टॅक्सी.
हा बोला. अरे मॅडम.
गोरेगाव.
मर गया.
काय झालं?
काय नाही.
नाही, आत्ता काहीतरी बोललास तू, काय झालं?
मर गया म्हटलं.
का?
अरे मॅडम, तुम्हाला गोरेगाव सोडून मला उलटा फेरा पडणार माझ्या घरी जायला.
कुठे राहतोस तू?
अँटॉप हिलला.
मग चल सायनला घेऊन चल.
अरे मॅडम, तुम्ही तर नाराज झालात.
अरे नाही, मला खरंच सायनला जायचंय.
पहिले मग गोरेगाव म्हणालात ते.
अरे आधी मला घरी जायचं होतं, आता मला हॉस्पिटलला जायचंय, सायन हॉस्पिटलला. चल.
इतक्या रात्री?
आता तुला त्यातही काही प्रॉब्लेम आहे का?
अरे नाही मॅडम, आज काय प्रॉब्लेम असणार? तुम्ही पोलीसवाले, कधीही कुठेही केव्हाही जाऊ शकतात.
बरोबर बोललास, पण आता तोंड बंद आणि टॅक्सी सुरू. चल.
काय झालं सुरेखा, ओळख पटली का?
ती आपली सिया नाहीये. नाही, तिची पर्सनॅलिटी सियासारखी आहे. तिच्याकडे सापडलेलं सामान पण सियाचं आहे, पण ती आपली सिया नाहीये ना. सिया नाही आहे आपली, आपली सिया नाही.
असं कसं होईल?
मला माहित नाही, पण ती आपली सिया नाहीये. मला खरंच माहित नाही, पण ती आपली सिया नाहीये. नाही.
नमस्कार. ड्युटी संपवून घरीच निघाले होते, पण इकडे तुमच्याबरोबर कोणी पुरुष नाही म्हणून मग मुद्दामच इकडे आले तुमच्या मदतीसाठी.
Thank you madam.
By the way, तुम्ही ती बॉडी पाहिली असेलच.
हो.
ती बहीणच आहे का तुमची?
नाही नाही, ती माझी बहीण सिया नाहीये. म्हणजे
म्हणजे चेहऱ्यावरून तरी ओळखता येत नाहीये. खूप भयानक वाटतोय हो चेहरा.
हा, फार विद्रूप झालाय चेहरा.
आमची सिया आत्महत्या करणार नाही ह्याची खात्री आहे हो मला.
मग कुठे गेली असेल ती?
ती एखाद्या मैत्रिणीकडे गेली असेल.
अशी स्वतःची पर्स कुणाला तरी देऊन?
हां, म्हणजे आहे ना, शक्यता आहे.
कमाल आहे. नाही म्हणजे मी तरी माझी पर्स अशी कुणालाही देऊन जाणार नाही.
काय म्हणायचंय तुम्हाला?
अहो मला फक्त जाणून घ्यायचं आहे की जर ती बॉडी सियाची नाही तर मग कुणाची? आणि खरंच ती बॉडी सियाची नाही तर मग सियाची पर्स तिथे कशी काय? फारच गौड बंगाल आहे नाही?
हे बघा मॅडम, आता की नाही आम्हाला काहीच कळेनासं झालंय. हो हो
हो, मी तुमची परिस्थिती समजू शकते.
हे बघा, मला फक्त इतकंच माहिती आहे की जी बॉडी आम्ही बघितली ती माझी बहीण सिया नाही. माझी बहीण जिवंत आहे हो. ती ती की नाही माझ्यावर रागावून कुठेतरी गेली आणि ती पुन्हा घरी येणार आहे हो.
हो हो, होप सो ती नक्कीच परत येईल.
मॅडम तुम्ही इथे म्हणजे घरी नाही गेलात?
नाही गेले सर, म्हणजे जाणारच होते पण नंतर लक्षात आलं की इथे यांची काळजी घ्यायला कोणी पुरुष नाहीये, म्हणून मग सरळ इकडेच आले.
बघा, हे आमचे पोलीस, यांना घरच्यापेक्षा ड्युटी अधिक प्रिय असते, तरीही पोलीस वाईटच.
पण आम्ही तुम्हाला काहीच नाही म्हणालो.
Don't take personally, me in general बोलत होतो. बाय the way, मला सांगा हा पांडे कोण आहे आणि त्याच्याशी सियाचे कोणत्या प्रकारचे संबंध होते? हे बघा, घाबरू नका, जे काही आहे ते स्पष्ट सांगा, आम्हाला काहीतरी क्लू मिळेल.
ह्या पांडेवरूनच त्या दिवशी आमच्यात वाद झाला होता. सियाला चित्रपटात काम करायची फार इच्छा होती, म्हणजे ती सिरियल्समधनंही काम करते. त्या दिवशी या पांडेचा फोन आला होता.
हाँ पांडे जी बोलिए. ठीक है सर, मैं ऑफिस में आ जाऊंगी एक आध घंटे में.
नहीं नहीं, ऑफिस मत आना, घर आना.
घर? ठीक है सर, आ जाऊंगी घर. मी माझं करिअर करणारच आहे, अँड ॲट एनी कॉस्ट.
ती माझ्यावर रागावून कुठेतरी निघून गेली आणि माहीत नाही मला पुढे काय झालंय ते.
अच्छा, म्हणजे हा पांडे नावाचा इसम एक फिल्म डायरेक्टर आहे.
हो, असं ती म्हणाली होती. म्हणजे ती त्या दिवशी त्यांना भेटायला जाणार होती आणि कदाचित ती त्याला भेटलीही असेल.
मी तुम्हाला खरं सांगू का, मला ना फिल्ममधली ही जी माणसं आहेत ना ती आवडत नाहीत. म्हणजे सगळेच वाईट आहेत असं मी म्हणत नाही आहे, पण माझ्या बहिणीच्या काळजीमुळे मला माहीत नाही, मला हा व्यक्ती आवडला नाही हो.
नंबर माझाच आहे, पण साहेब वो क्या है, इस नाम के लड़की को हम नहीं जानता. नहीं.
मला वाटतं त्या पांड्याने काहीतरी गडबड केलेली आहे.
की असे त्याचे 3 तेरा वाजवीन ना की पुन्हा आयुष्यात तो कोणाशी धूर्तपणे वागायचं विसरून जाईल.
मला काय माहिती, अरे मला कळलं असतं तर तिला शोधून नसती का आणली मी परत.
सिया आता जिवंत नाहीये, पोलिसांना तिचं प्रेत सापडलंय.
किंवा ती बॉडी सियाचीच असली तर?